हिमायतनगर नगरपंचायत निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मोहम्मद जावेद, तालुकाध्यक्ष वामन मिराशे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार पदाधिकाऱ्यांनी भव्य सत्कार केलाय. या सभेत बोलताना आमदार चिखलीकर म्हणाले की नांदेड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसला बळकटी मिळत आहे. हिमायतनगर शहराच्या विकासासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार गटाच्या माध्यमातून निधी मंजूर करून शहराचा कायापालट करणार असून या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून द्या असं आवाहन करण्यात आले. तसंच माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना भाजप पक्षाला नगरसेवक पदाचे उमेदवार मिळणं मुश्किल झालं आहे, त्यांना या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद दाखवून देऊ असंही चिखलीकर म्हणाले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या नेतृत्वाखाली प्रबळ होत आहे आणि या ठिकाणी भाजपला पूर्ण जागेवर उमेदवार मिळाले नाहीत. अशोक चव्हाण देखील या ठिकाणी आले.
नाही नाही, अशोक चव्हाण कुठे जातात ते मला माहिती नाही, पण अशोक चव्हाण जिथे जिथे गेले तिथे कुठेच उमेदवार मिळाले नाही, कारण त्यांनी ज्या पक्षाला धोका देऊन गेले त्याच्यामुळे नांदेड जिल्ह्याच्या जनतेमध्ये तीव्र नाराजी आहे. त्यांना लोह्यात उमेदवार नाही, कंधारमध्ये उमेदवार नाही, देगलूरमध्ये उमेदवार नाही, बिलोलीत तर चिन्हच नाही आणि हिमायतनगरमध्ये ही अवस्था आहे. भोकरमध्ये ते स्वतःला स्वतःचा गड समजतात, तिथं पण पूर्ण उमेदवार उभे करू शकले नाही. हे त्यांचं कर्तृत्व आहे. 2 तारखेच्या नंतर निकालातून स्पष्ट होतं.
पॅटर्न कुठेतरी म्हणजे हेच होत आहे, एका पक्षात म्हणजे मुलगी आणि दुसऱ्या पक्षात बाप असं त्यांचं होतंय.
हे बघा, असा अनेक पक्षात आहे. अशोक चव्हाणांनी मला सल्ला देण्यापेक्षा नारायण राणे साहेबांना सल्ला द्यावा, मला सल्ला देण्यापेक्षा रावसाहेब दानवे साहेबांना सल्ला द्यावा. त्याच्यामुळे त्यांना तिकडं कोणीच बोलू देत नाही. आता त्यांची उरली सुरली आहे तर इथं आव आणण्याचा प्रयत्न करतात.
नेतृत्वाखाली नांदेड जिल्हा राष्ट्रवादीला यश
नंबर 1 आणि किमान 7 नगरपालिकेमध्ये हिमायतनगर सहित राष्ट्रवादीचा झेंडा लागेल.